प्राचीन भारतीय वैज्ञानिकांमध्ये साधारणपणे दोन जे जागतिक कीर्तीचे असे मान्यताप्राप्त वैज्ञानिक आहेत ते म्हणजे आर्यभट्ट आणि भास्कराचार्य. आर्यभट्टांच्या संबंधी आपण आता बघूया. साधारणपणे 447, इसवी सन 447 हा आर्यभट्टाचा कालावधी होता. दोन अतिशय महत्त्वपूर्ण सिद्धांत आर्यभट्टांच्या नावे आपल्याला माहिती असतील आणि त्याच्यामध्ये आर्यभटीय या ग्रंथामध्ये ती सगळी नमूद केलेली आहे. पहिली गोष्ट म्हणजे पायची व्हॅल्यू किंवा पाय नावाचा जो एक कॉन्स्टंट आहे हा शोधून काढण्याचं संपूर्ण श्रेय हे आर्यभट्ट यांना जातं. आणि दुसरं म्हणजे भारतीय संस्कृतीमध्ये आपली जी गणन पद्धती होती यामध्ये एक परार्ध इथपर्यंत मोजमाप करता येण्याची ही जी काही सगळी पद्धती आहे ही देखील आर्यभट्टांनी शोधून काढलेली आहे. 19 एप्रिल 1975 आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपला जो भारताचा पहिला उपग्रह आपण सोडला त्याचं नाव देखील आपण आर्यभट्ट असं दिलं होतं. आर्यभट्टाने साधारणपणे प्रथम ही जी काही ग्रहणं लागतात, सूर्यग्रहण असेल, चंद्रग्रहण असेल, तर ही ग्रहणं म्हणजे हा एक सावल्यांचा खेळ आहे हे पहिल्यांदा जगाला समजून दिलं. आणि त्यामुळे तो असं म्हणतो की छादयाती शशी सूर्यम शशिनम महतीच भूच्छाया, म्हणजे ह्या छाया आहेत त्याला जोडून जे काही सगळी आपल्याला अंधश्रद्धा बघायला मिळतात की अशा प्रकारे सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण लागल्यानंतर अमुक करू नये, तमुक करू नये, ह्याचं सेवन करू नये, त्याचं सेवन करू नये, अशा प्रकारचा उल्लेख कुठेही आपल्या भारतीय शास्त्रज्ञांनी कुठल्याही ग्रंथात केलेला नाही, हे विशेषत्वाने मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि त्याच्यामुळे साधारणपणे म्हणजे सूर्य आणि पृथ्वी ह्याच्यामध्ये जर चंद्र आला तर चंद्रग्रहण, आणि अशा पद्धतीने ग्रहण म्हणजे काय तर सूर्य, चंद्र आणि पृथ्वी यांच्या हा सावल्यांचा खेळ आहे, हे साधारणपणे जे जगाला माहिती करून दिलं ते म्हणजे आर्यभट्ट यांनी. दुसरा महत्त्वाचा सिद्धांत मी जो म्हटलं की पायची व्हॅल्यू, पाय याचा अर्थ असा की आर्यभट्टाने ह्याला एक कॉन्स्टंट म्हणून शोधून काढले. त्याचं कारण असं की आपल्याला जर सर्कल किंवा एखाद्या वर्तुळाचा जर आपल्याला क्षेत्रफळ काढायचं असेल तर आपण असं म्हणतो की it is pi r square. मग ह्या ठिकाणी पाय नेमका काय, हा कॉन्स्टंट काय आहे, तेव्हा त्यांनी जी काही त्याची व्याख्या केलेली आहे किंवा जे सूत्र मांडलेलं आहे ते म्हणजे pi is equal to circumference upon diameter. Circumference म्हणजे त्याचा परिघ, त्या परिघाला जर आपण त्याच्या डायमीटरने जर भागलं तर जी संख्या येते ती साधारणपणे 628.32 भागिले 2 20,000 अशी आहे. आणि हा जो कॉन्स्टंट आहे ह्याची जी किंमत आहे ती म्हणजे 3.14 किंवा 3.1416. ही किती अंक पुढे आपल्याला नेता येते. तेव्हा अशा प्रकारे पाय हा जो कॉन्स्टंट आहे ह्याची किंमत देखील आर्यभट्ट या शास्त्रज्ञाने किंवा या आपल्या तत्त्वज्ञाने शोधून काढलेली आहे. तेव्हा पायची व्हॅल्यू हा एक अत्यंत महत्त्वाचा सिद्धांत भारतीयांच्या नावाने आहे. आता मी आत्ताच म्हटलं की वर्तुळाचं क्षेत्रफळ काढण्यासाठी जसं पाय आर स्क्वेअर म्हणजे पायचा कॉन्स्टंट आणि त्याला त्रिज्येच्या वर्गाने गुणल्यानंतर येतं, तशाच पद्धतीने आपण एखाद्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ कसं काढू हे देखील आर्यभट्टांनी सांगितलेलं आहे. आणि त्याने जे काही तिथे श्लोक वर्णन केलेला आहे तो असा आहे की त्रिभुजस्य फलशरीरम समदलकोटी भुजार्थ संवर्गः. याचा अर्थ असा आहे की आपण जर ह्या आता चित्रामध्ये एक त्रिकोण बघितला ABC नावाचा आणि C ह्या बिंदूवरून जर त्याच्यावरती एक लंब टाकला जो P ह्या ठिकाणी पडतो, तर आपल्याला असं दिसतं की ह्याच्यामध्ये AB ही जी काही भुजा आहे याची अर्धी म्हणजे AP असं म्हणता येईल, ह्याला CP ह्या भुजेने गुणायचे, म्हणजे CP हा झाला लंब, ह्या लंब गुणिले जो पाया आहे त्या पायाची अर्धी व्हॅल्यू 1/2 AB into CP हा त्या त्रिकोणाचं हे त्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ होतं. तेव्हा अशा प्रकारे अत्यंत मूलभूत असे जे प्रश्न भूमितीमध्ये निर्माण झालेले होते, त्रिकोण असेल, त्याच्यानंतर चौकोन असेल किंवा एखादा गोल असेल, अशा प्रकारच्या आकृत्यांची क्षेत्रफळं ही कशी काढायची ह्याच्यासाठी मला वाटतं आर्यभट्ट यांचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते आपल्याला फार महत्त्वाचं या ठिकाणी ठरतं.